नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवरती डिजिटल स्वरूपातील सातबारा कसा डाउनलोड करायचा मित्रांनो, म्हणजेच कोणत्याही सही शिक्क्याची गरज नाही असा सातबारा आणि शासकीय कामासाठी वापरला जाणारा सातबारा आपण मोबाईलवरती कसं काढायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोममध्ये यायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला सर्च बॉक्समध्ये डिजिटल सातबारा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्याच वेबसाईटला क्लिक करायचं आहे. जसं की मित्रांनो digitalsatbara.mahabhumi.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला होम पेजवरती आपण आलेलं आहे. यानंतर आपल्याला डाव्या साईडला दोन ऑप्शन दाखवले आहेत मित्रांनो, जसं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन करू शकता मित्रांनो, किंवा मित्रांनो आपण OTP based log in करू शकता. तर मित्रांनो आपल्याला रेग्युलर लॉग इनमध्ये लॉग इन ID आणि पासवर्ड तयार करायचा आहे. म्हणजे आपण जर युजर आपण नवीन आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला न्यू युजर रजिस्ट्रेशन हे ऑप्शन दिलं आहे. तर मित्रांनो आपल्याला जास्ती हे रजिस्ट्रेशन वगैरे करायचं नाही. त्यानंतर दुसऱ्या बॉक्स सोपं आहे मित्रांनो, जसं की OTP based log in हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो, जेणेकरून मित्रांनो आपल्याला कमी वेळेत हे सातबारा डाउनलोड करता येईल मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालती दिलेल्या सेंड OTP हे एक ऑप्शन दिले मित्रांनो, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती OTP येईल मित्रांनो. तो OTP आपल्याला इथे या ठिकाणी बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आलेला OTP इथं सबमिट करायचा आहे. जसं की आपण वरती आलेला OTP पाहून या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर आपण लॉग इन झालो आहे मित्रांनो वेबसाईटवरती. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्यात म्हणजे 15 रुपयेमध्ये हे सातबारा काढता येतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला 15 रुपये हे या अकाउंटवरती भरायचे मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पेमेंटचे ऑप्शन दिले आहे मित्रांनो. पण जसं आपण मित्रांनो डाव्या साईडला आपण पाहू शकता रिचार्ज अकाउंट हे ऑप्शन दिले, यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला किती रक्कम जमा करायची या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो. जसं आपल्याला सातबारा 8 यासाठी मित्रांनो प्रत्येकी 15 रुपये हे एक आपल्याला पेमेंट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बँक सिलेक्ट करायचं आहे. जसं कुठलीही बँक असो मित्रांनो, त्यावरती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी दोन बँका दाखवल्या मित्रांनो. त्यानंतर I accept यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो आणि कन्फर्म बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचं होम पेज येईल. या ठिकाणी मित्रांनो आपण UPI हे ऑप्शन निवडू शकता. जसे की मित्रांनो या ठिकाणी पे फ्रॉड UPI ID या ठिकाणी मित्रांनो क्लिक केल्यानंतर आपल्याला UPI ID विचारेल आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला स्कॅनरचं हे ऑप्शन दिले आहे मित्रांनो. तर आपल्याला स्कॅनरवरती मित्रांनो आपण पेमेंट पण करू शकता मित्रांनो. जसं की मित्रांनो इथं पे UPI scanner हे ऑप्शन निवडून खालती दिलेला कॅप्चा कोड भरून घ्यायचा. त्यानंतर पे नाव, त्यानंतर मित्रांनो 5 मिनिटाचा वेळ येईल आणि स्कॅनर दाखवलं जाईल. त्या स्कॅनरवरती स्कॅन करून आपल्याला पेमेंट करायचं मित्रांनो. तर मित्रांनो आपण 15 रुपयाचं पेमेंट या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला डिजिटल स्वरूपात सातबारा डाउनलोड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो आपण इथे 1 नंबरला सातबारावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, डाव्या साईडला कोपऱ्यात. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचं होम पेज येईल. त्यामध्ये आपल्याला आपला जो कोणता जिल्हा आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सातबारा काढायचा आहे त्याचं सिलेक्ट करायचं मित्रांनो. त्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा मित्रांनो. त्यानंतर गाव या ठिकाणी सर्च करायचं मित्रांनो. आपलं म्हणजे ज्या गावात शेत आहे ते गावचं नाव आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून त्यानंतर मित्रांनो आपल्याला गट नंबर जो आपला आहे तो या ठिकाणी गट नंबर मित्रांनो टाकायचा आहे. त्यानंतर खालीला दिलेला गट नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला डायरेक्ट अशा प्रकारचं पेज ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपला येस डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो वरती आपल्याला दाखवलं जाईल की फाईल डाउनलोड, म्हणजेच मित्रांनो ह्या सातबारा आपल्या फाईल मॅनेजरवरती आलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण सातबारा डाउनलोड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण या वेबसाईटवरती सातबारा 8 फेरफार इतर मित्रांनो आपण प्रॉपर्टी कार्ड असेल किंवा जमिनीचे जुने रेकॉर्डसुद्धा या ठिकाणी आपण वेबसाईटवरती पाहू शकता मित्रांनो. पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जुने कागदपत्रे कसं डाउनलोड करायचे मित्रांनो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.